एका मुलीचं जेव्हा दुसऱ्यासोबत लग्न होतं तेव्हा ती मुलगी आपल्या प्रियकरला या कवितेतून काय सांगते ते ऐका. हे शरीर दुसऱ्याचं होईल पण हे मन हमेशा तुझंच राहील. हे शरीर दुसऱ्याचं होईल पण हे मन हमेशा तुझंच राहील. तू दिलेले प्रेम मी मरेपर्यंत लक्षात ठेवेन. देव नाही मी, माणूस आहे रे. तुझ्यासोबत जगण्याचं स्वप्न माझं स्वप्नच राहिलं रे. तुझ्यासोबत ती प्रेमाची दुनिया खूप छान होती. आधी तुला विचारून प्रत्येक काम करायचे. तुझ्यासोबत ती प्रेमाची दुनिया खूप छान होती. आधी तुला विचारून प्रत्येक काम करायचे. आज नवऱ्याला विचारून करावं लागतं रे. तुझ्यासोबत जगण्याचं स्वप्न माझं स्वप्नच राहिलं रे. आज तुझी खूप आठवण येते. तुला बोलावंसं वाटतं रे. मी जिवंत तर आहे पण मला मेल्यासारखं वाटतं रे. आज तुझी खूप आठवण येते. तुला बोलावंसं वाटतं रे. मी जिवंत तर आहे पण मला मेल्यासारखं वाटतं रे. तुला सोडून जगण्याचं किती अवघड आहे तुला नाही कळणार रे. तुझ्यासोबत जगण्याचं स्वप्न माझं स्वप्नच राहिलं रे. बेईमान नाही मी, माझ्या नशिबात तू नाही रे. मजबूर आहे मी, तुला सोडून खुश नाही रे. बेईमान नाही मी, माझ्या नशिबात तू नाही रे. मजबूर आहे मी, तुला सोडून खुश नाही रे. रंग नाही मी जे बदलून जाईन रे. तुझ्यासोबत जगण्याचं स्वप्न माझं स्वप्नच राहील रे. कविता आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा.